सोलापूर रिक्षांचे परमिट होणार रद्द सरकारी निमसरकारी खाजगी संस्थांमध्ये व उद्योगात नोकरी करणाऱ्या ज्या व्यक्तींनी ऑटो रिक्षा परवाना घेतला आहे त्यांनी पंधरा फेब्रुवारीपर्यंत परवाने प्रादेशिक परिवहन कार्यालयात जमा करावेत असे आदेश प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार यांनी दिले आहेत मुदतीत परवाना जमा न केल्यास ऑटो रिक्षांवर कारवाई केली जाणार असून त्यांचे परवाने रद्द केले जाणार आहेत तत्पूर्वी आर टी ओ कार्यालयातून रिक्षाचे परमिट घेतले त्यांची यादी जिल्हा उद्योग केंद्र व जिल्हा कौशल्य विकास रोजगार व मार्गदर्शन केंद्राकडे देऊन पडताळणी केली जाणार आहे सध्या सोलापूर शहरात तेरा हजारांहून अधिक तर सोलापूर आर टी ओकडून परवाने घेतलेल्या ऑटो रिक्षांची संख्या सोळा हजार नऊशे त्र्याहत्तर आहे सोलापूरसह राज्यभरात वाढत असलेल्या रिक्षांच्या पार्श्वभूमीवर आता हे पाऊल उचलण्यात आल्याचे बोलले जात आहे सोलापूर शहरातील रस्त्यालगतचे अतिक्रमण रस्त्यावर थांबणाऱ्या रिक्षा हातगाडे तुटलेल्या रस्ता दुवाजकातून शॉर्टकट हेल्मेट नाही अतिवेग मोबाईल टॉकिंग मद्यपान करून वाहन चालविणे जड वाहतूक अशा कारणांमुळे दरवर्षी सोलापूर शहराच्या हद्दीत सरासरी पासष्ट ते सत्तर जणांचा अपघातात जीव जातोय तरी देखील वाहन चालकांकडून वाहतूक नियमांचे पालन केले जात नाही दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहनांची संख्या वाढली आहे दोन हजार चोवीसमध्ये अडीच लाख वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून त्यांना तब्बल बावीस कोटी एकसष्ट लाखांचा दंड करण्यात आला आहे दरवर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील रस्ते अपघातात सरासरी सातशे जणांचा मृत्यू होतोय दरम्यान सोलापूर वाहतूक पोलिसांनी दोन हजार चोवीसमध्ये विना हेल्मेट चाळीस हजार सहाशे त्र्याहत्तर दुचाकी स्वारांवर चोवीस हजार एकशे चौऱ्याऐंशी ट्रिपल सीट दुचाकी स्वारांवर मोबाईलवर बोलत वाहन चालविणाऱ्या वीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर आणि एकोणऐंशी अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांसह व मद्यपान करून वाहन चालविणाऱ्या दोनशे दहा जणांवर कारवाई केली आहे तरी पण सिग्नलच्या ठिकाणी दोन वाहतूक अंमलदार दिसतात पण ज्या ठिकाणी गरज आहे किंवा अपघाताची शक्यता आहे अशा अपघात प्रवण ठिकाणी एकही वाहतूक अंमलदार दिसत नाही अशी वस्तुस्थिती आहे याशिवाय वाहन चालक विशेषतः दुचाकीस्वार लेन कटिंगचा नियम पाळत नाहीत जड वाहन रस्त्याने जात असताना त्यास ओव्हरटेक करून पुढे जाण्याची घाई दुचाकीस्वार करताना दिसतात पोलीस आयुक्तांनी वर्दळीच्या रस्त्यावरील जड वाहतूक बंद करावी आणि बेशिस्त वाहनांवरील कारवाईसाठी विशेष मोहीम राबवावी अशी मागणी होत आहे